आझादनगर पोलीस ठाण्याचा सहाय्यक उपनिरीक्षक चाळीस हजार रुपयाची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील आझाद नगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आरिफ अली सय्यद यास आज लाचलुचपत विभाग धुळे प्रतिबंधक विभागाच्या पथकाने चाळीस हजार रुपयाची लाच घेताना रंगेहाट पारोडा रोड वरील भाग्यश्री पान कॉर्नर समोर रंगे हात पकडले एसीबीचे उप अधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सदरची ही कारवाई केली तर तक्रारदार अपघाती मृत्यू झाला होता त्यांनी त्यांच्या पॉलिसी घेतली होती त्यांच्या विमा विमा प्रतिनिधीने सदर पॉलिसीची रक्कम वारसाचे नावे जमा न करता परस्पर दुसऱ्याचे नावे जमा करून फसवणूक केल्याची आझादनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता या गुन्ह्याचा तपास सहायक पोलीस उपनिरीक्षक आरिफ अली सय्यद यांच्याकडे आहे तर सदर गुन्ह्यातील दुसऱ्याच्या नावे जमा झालेली गोठवण्यात आलेली विम्याची रक्कम वारशाच्या बँक खात्यात जमा होण्यासाठी तक्रारदार यांची वहिनी यांनी कोर्टात अर्ज केला होता सदर अर्जावरून कोर्टात सकारात्मक अहवाल देण्याकरिता तपासी अधिकारी सहाय्यक उपनिरीक्षक सय्यद यांनी पन्नास हजार रुपयाची लाचेची मागणी केली तक्रारदारांनी याबद्दल लाचलो प्रतिबंधक विभाग धुळे यांच्याकडे तक्रार दिली सदर तक्रारीची सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पडताळणी उपनिरीक्षक आरेप अली सय्यद यांनी तरजोडी यांची चाळीस हजार रुपये लाची मागणी करून सदर रक्कम दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गिंदोळी चौकातील भाग्यश्री पान स्वतः स्वीकारताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद या रंग्यात पकडण्यात आले त्याच्या विरुद्ध आझादनगर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधके गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे सदरची कारवाई प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मंजितसिंग चव्हाण पथकातील पोलीस निरीक्षक हेमंत बेंडाळे पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम संतोष पावरा रामदास बारेला प्रवीण पाटील मकरंद पाटील प्रशांत बागोल सुधीर मोरे जगदीश बडगुदर या पथकाने सदरची ही कारवाई केली असून कारवाईस नाशिक लाचलुट प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी व वाचक पोलीस उप नरेंद्र पवार यांचे मार्गदर्शन लाभले तर सदर गुन्ह्याचा तपास सुरू असल्याचे समजते तर सदर उपनिरीक्षक आरिफ अली सय्यद यांनी पुन्हा दुसऱ्यांदा ही लाच घेतली असून चौदा वर्षानंतर पुन्हा लाच प्रकरणात त्यास अटक करण्यात आली आहे या प्रकरणामधील जे तक्रारदार आहेत त्यांचे भाऊ हे काही मयत झाले होते आणि त्यांच्या भावाच्या नावे जो काही टर्म टर्म इन्शुरन्स होता त्या इन्शुरन्सच्या विम्याची रक्कम ही कोणीतरी चुकीच्या पद्धतीने अन्य खात्यावर वर्ग केली होती कोटे दस्तऐवज सादर करून आणि या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी आय पी सी चारशे वीस प्रमाणे आणि अन्य कलमांखाली गुन्हा दाखल होता आणि यामधील जे कोणी आरोपी लोकसेवक हो आहेत अरिफ अली सय्यद सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून आझादनगर पोलीस स्टेशन येथे कार्यरत होते आणि ज्या गुन्ह्यांचा उल्लेख आम्ही केला त्याच्यामध्ये ते तपासी अधिकारी म्हणून होते तर ज्यावेळी मान्य न्यायालयाने इन्शुरन्स कंपनीच्या सांगण्यावरून काही दस्तऐवज पुरवायचे होते आणि त्याकरता न्यायालयाने या तपास अधिकाऱ्यांकडून त्यांचं म्हणणं सादर करण्याबाबत आदेश केलेले होते तर आ, जो आ, हा जो काही तपास अधिकारी आरोपी लोकसेवक आरिफ सय्यद आहेत यांनी हा जो काही कोर्टाला अहवाल सादर करण्यासाठी पन्नास हजार रुपये लाचेची मागणी करून त्यामध्ये अंती चाळीस हजार रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं आणि त्यानुसार आमची पंचमक्ष पडताळणी होऊन ज्यावेळी ते पैसे त्यांनी चाळीस हजार रुपये रक्कम ही लाचेची ज्यावेळेला स्वीकारली त्यावेळेला त्यांना रंगे हात आम्ही पकडण्यात आलेला आहे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे जे आरोपी लोकसेवक आहेत आरिफ सय्यद यांच्यावर यापूर्वी देखील सन दोन हजार दहामध्ये मध्ये अँटी करप्शन ब्युरोकडून लाचेच्या सापायची कारवाई झाली होती आणि या, हो या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांना अटक करण्यात आली होती त्यांच्या विरुद्ध दोषारोप पत्र दाखल शिक्षा देखील लागली होती परंतु उच्च न्यायालयातून त्यांनी अपिलाद्वारे ती शिक्षा रद्दवातच झाली आणि ते पुन्हा सेवेत आले होते आणि आज रोजी पुन्हा त्यांना अशाच एका प्रकरणात लाच स्वीकारताना आमिरंग्यात अटक केलेली आहे तरी